नमस्कार. आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या आपल्या भारत देशाचे संविधान आजच्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाले. या संविधानाच्या मूलभूत तत्वांवर हा देश उभा राहिला आणि प्रगतिशील झाला. देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वात भारताचे एक नवे स्वरूप आपण पाहत आहोत. त्यांच्या नेतृत्वात आपला देश सर्व क्षेत्रामध्ये प्रगती करत आहे. ज्याप्रमाणे नवा भारत आधुनिक विकास साधत आहे, त्याचप्रमाणे आपल्या परंपरेचा सन्मान राखत आहे. भारताच्या आस्थेचे आणि अस्मितेचे प्रतीक असलेले श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा सोहळा आपण अनुभवलेला आहे. देश विदेशातील नागरिक या सोहळ्यामध्ये विविध प्रकारे सहभागी झाले. आपल्या छत्रपती संभाजीनगर येथे आपण आयोजित केलेल्या रथाचे व लेझर शोचे एक लाखाहून अधिक नागरिकांनी दर्शन घेतले. तसेच आपण आयोजित केलेल्या एकशे नऊ कुंडात्मक श्रीराम यागामध्ये चारशे बत्तीस पेक्षा अधिक यजमानांनी थेट सहभाग नोंदविला, तर हजारो नागरिकांनी दर्शन घेतले. देशभरात घरोघरी श्रीराम दिवाळी साजरी करण्यात आली. प्रत्येक मंदिराची स्वच्छता देखील करण्यात आली. सरकार आणि नागरिक यांनी एकत्रित साजरा केलेला कदाचित हा आजवरचा सर्वात मोठा आदर्श कार्यक्रम ठरेल. या कार्यक्रमाने दाखवून दिले की संविधानाला अपेक्षित असे कार्य सरकार आणि नागरिक यांनी एकत्रित केले तर इतिहास घडतो आणि ह्या सोहळ्याच्या निमित्ताने रामराज्याची नवी आशा उदयास आली आहे. जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राचा आदर्श इतिहास घडताना साक्षीदार होण्याचे भाग्य आपल्याला लाभत आहे. देशाप्रमाणेच महाराष्ट्राचा विकास घडवण्यासाठी मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री व आमचे नेते नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात महायुती सरकार वेगाने कार्य करत आहे. या विकास कार्यात सर्वांचा सहभाग लाभावा ही विनंती करतो आणि पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
शब्दभूमी न्यूजमध्ये आपले स्वागत. श्री क्षेत्र वीर येथे श्रीनाथ म्हस्कोबांच्या.